नमस्कार मित्रांनो, मूल जन्माला आलं की आपल्याकडे एक पूजा होते पाचवीची, आणि त्या दिवशी पाचवीच्या दिवशी सटवाईला नेऊन लेकराला दर्शन करून आणलं जातं. ग्रामीण भागामध्ये जिथे अजूनही शेताच्या मध्ये सटवाईचं मंदिर आहे ना, तिथे पाचव्या दिवशी लेकराला जाऊन सटवाईची पूजा केली जाते. किंवा पाचवीच्या दिवशी पाचवीला पुजलेलं असतं आणि जे पाचवीला आपल्या नशिबात लिहिलंय ते त्या मुलाच्या नशिबात येतं म्हणे. त्यामुळं पाचवीला पुजलेला असा शब्दप्रयोग आपल्याकडे नेहमी वापरला जातो. असा पाचवीला पुजलेला एक परिवार भारताच्या भाळी लिहिलेला आहे. आता भारताचा जन्म कधीचा आणि भारताच्या कपाळी सटवाईनं कधी हे भाग्य लिहिलं पाचवीला मला माहित नाही, पण पाचवीला पुजलेला एक परिवार आहे असं मला उगाच वाटायला लागलाय. 17 जुलै 2014ची एक बातमी दाखवतोय तुम्हाला. जरा वाटेल की एकदम हा कुठे 10 वर्ष मागे गेला. नाही, काही काही गमती जमती अशा असतात ना की ज्या तुम्हाला मला दाखवाव्या वाटतात. कारण आता माणूस जेव्हा पुढे पुढे सरकत जातो तेव्हा त्या पुढच्या सगळ्या घटनाचक्राकडे नीट बघावं लागतं. 17 जुलै 2014 इकॉनॉमिक टाइम्सच्या अंकात आलेली ही बातमी, तिचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय. ऑनलाईनची ही बातमी आहे, तारीख व्यवस्थित बघून घ्या. आणि या बातमीमध्ये लिहिलं आहे की नेहरू गांधी फॅमिलीची पाचवी पिढी संसदेमध्ये गेली. आता हा जाणारा व्यक्ती कोण आहे, त्याचा फोटो बिटो दिसतोय तुम्हाला त्या बातमीत. हा जाणारा व्यक्ती आहे Rehan. हा Rehan, Rehan, रियान काय काय उच्चार करायचे लवकर कळत नाही. काय आमच्यासारखी धड मराठी न बोलता येणारी माणसं, येणारी म्हणावं की येणारी म्हणावं हे लवकर कळत नाही, जाणे म्हणावं की जाणे म्हणावं लवकर कळत नाही. आम्हाला नीट कृष्ण म्हणताना सुद्धा आमची गोची होते. भारताचे गृहमंत्री म्हणताना आम्हाला नंतर कळतं खाली कमेंट टाकल्यावर की गृहमंत्री म्हटलं पाहिजे, तेव्हा आमची उच्चाराची गडबड होते. त्यामुळे Rehan म्हणायचं का रेहान म्हणायचं का Rehan म्हणायचं हे ज्या ज्याच्या उच्चाराने ठरवून घ्यावं. आम्हाला Rehan कळलंय म्हणून आम्ही Rehan ह्या नाव, ह्या 13 वर्षाचा, त्यावेळेसचा 13 वर्षाचा तरुण मुलगा संसदेमध्ये गेला. 14ला सत्ता सरकार मोदींचं होतं, त्यामुळं वयाच्या 13व्या वर्षी त्याला मंत्र्यांना भेटावं वाटलं, खासदारांना भेटावं वाटलं आणि तो जाऊन संसदेत जाऊन आला. आता त्या वयात त्याचा मामा खासदार असल्यामुळे आणि मामाला मानणारी अनेक खासदार संसदेमध्ये असल्यामुळे त्याचा प्रवेश खूप सोपा झाला. हा Rehan कोण आहे? नाव Rehan आहे, वडिलाचं नाव रॉबर्ट आहे, आडनाव वड्रा आहे, आईचं नाव प्रियंका आहे, आईचं इकडचं माहेरचं आडनाव गांधी आहे.
आईच्या आईचं म्हणजे रेहानच्या आजीचं माहेरचं नाव अँटोनियो मायनो आहे, तर रेहानच्या आजोबाच्या आईचं माहेरचं आडनाव नेहरू आहे. त्यामुळं नेहरू गांधी घराण्याचा रॉबर्ट वॉड्रा या पित्याचा मुलगा पाचवा वारस. आईला का कुठल्या कुठे कळत नाही लवकर. म्हणजे ते नेहरू, ते नेहरूचे हे गांधी झाले, गांधीचं लेकरू वॉड्राच्या घरात गेलं आणि वॉड्राचं लेकरू संसदेत गेलं आणि त्याला नेहरू गांधी घराण्याचा पाचवा वारस संसदेत गेला अशी ती बातमी छापून आली वयाच्या 13व्या वर्षी. 13व्या बातमी सहज होती, फार कोणाचं लक्ष गेलं नसेल. मोठ्या माणसांची लेकरं सभागृहात वगैरे गेली की त्याच्याविषयी चर्चा रंगत असते, चर्चा होत असते, त्यामुळे ती झाली. चला it's okay, आपण त्याकडे फारसं गांभीर्यानं बघण्याची गरज नाहीये. पुढे 2000 त्याच्या आधी 5 राहिले की सांगायची, ते मुख्य म्हणजे पहिले पाच, पहिल्या पाचा म्हणजे पाचवा हा, तर पहिले पंडित जवाहरलाल नेहरू, दुसऱ्या इंदिरा गांधी, तिसरे राजीव गांधी, चौथे राहुल गांधी, बरोबरच सोनिया गांधी आणि पाचवे रॉबर्ट वाड्रा आणि प्रियंका गांधी यांचे चिरंजीव आपले Rehan वाड्रा. Rehan वाड्रा या नावाला फारसं काही महत्व मिळू शकेल अशी शक्यता नव्हती, अजिबात नव्हती. कारण वाड्रा हे आडनावच मुळात जरासं वेगळं वाटतं आपल्याकडं, ते ख्रिश्चन टाईपचं वाटतं. आणि पुन्हा एकदा शरद पवारांनी जो खेळ खेळला होता सोनिया गांधींना पंतप्रधान करण्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करून परराष्ट्रवादी महिलेला पंतप्रधान होऊ द्यायचं नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली आणि मग त्या परराष्ट्रवादी महिलेने एका राष्ट्रवादी माणसाला पंतप्रधान करायचं ठरवल्यावर लगेच शरद पवार आपल्या पक्षाचा विरोध विसरून जाऊन सरकारमध्ये कृषीमंत्री म्हणून स्थानापन्न झाले होते. आता हे सोडलं तर या Rehan वाड्राला अशा स्वरूपाचा विरोध होण्याची शक्यता होती, म्हणून एक बातमी अजून दाखवतो ज्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. ही बातमी 4 वर्षानंतर म्हणजे पोरगं शहाणं झाल्यावर, शहाणं होणं म्हणजे 18 वर्षाचं होणं, असं झाल्यावर ती एक त्याचं नाव बदलण्यात आलं. ती नाव बदलल्याची बातमी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे वाड्रा हे आडनाव सोडून देऊन गांधी हे आडनाव घेतल्या गेलं आणि ते लावण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता हे घेतल्यानंतर या वॉड्राच्या गांधी बनलेल्या लेकानं आपल्या आजोबांच्या सारखंच वागायला सुरुवात केली आणि आजोबांच्या मतदारसंघात जाऊन रात्रभर गरिबांच्या घरात राहिला. एक दिवस राहिले की बरं असतं, म्हणजे राहुल गांधी कसे जाऊन खायला प्यायला येतात, मग जेवण करून येतात आणि मग ते त्या बुधनीच्या गळ्यात पंडित जवाहरलाल नेहरूंनी माळ घातली होती त्या धरणाच्या उद्घाटनाच्या वेळेला, आणि त्यावेळेला गरिबी हटावचा नारा दिला होता पुन्हा इंदिरा गांधींनी. मग राजीव गांधी गरिबांच्या घरात गेले, मग राहुल गांधी गरिबांच्या घरात गेले, तिथे जाऊन जेवण करून आले, मग हाही जाऊन काही लोकांच्या घरी वावरून आला. आता हा रेहान वड्रा गांधी म्हणजे इंदिरा नेहरू गांधी असं म्हणता येऊ शकतं. अँटोनियो मायनो गांधी, सोनिया अँटोनियो सोनिया मायनो, काय कसं काय ते कुठलं नाव आणणं लवकर आपल्याला कळत नाही, पण ते जे काय आहे ते आहे तसं म्हणता येऊ शकतं. प्रियंका गांधी वाड्रा असं म्हणता येऊ शकतं. तसं आता या रेहानला देखील Rehan गांधी वाड्रा, आणि हे ज्या वेळेला संसदेमध्ये गेले होते तेव्हा ते 13 वर्षाचे होते. 14ची ही घटना आहे, 24 साल उजाडलंय, म्हणजे हे लेकरू आता 13चं 23ला येऊन पोहोचलेलं आहे. पुढच्या निवडणुका येईपर्यंत मतदानचा हक्क आता मिळाला आहेच आहे. बदल करण्यासाठी मतदान करतो असं वॉड्राचं लेकरू म्हणतच म्हणतं, पण आता पुढच्या वेळेसपासून मतदानाला नुसता करण्याचा नाही तर निवडणुकीला उभं राहण्याचा हक्क सुद्धा मिळेल आणि या देशाला पाचवी पिढी नेहरू गांधी घराण्याची मिळेल. आणि आम्ही जब तक सूरज चांद रहेगा गांधी तेरा नाम रहेगा म्हणत गांधी नसलेले आडनावाला गांधी करून या पाचव्या पिढीला मोठं करत राहू. त्यामुळं रेहान वाड्रा गांधींना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि नवा नेता ऐसा नेता मिळे आम्हाला असं ज्या ज्या भारतातल्या नागरिकांना वाटतं त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. नमस्कार.